Audio Jungle.
विषय असा आहे, ज्यांची आपण नावं घेतली ते अतिशय मोठी माणसं आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर कमेंट्स काही करणार नाही. मी छोटा माणूस आहे, पण या, या कोणीही माझ्याशी कसलीही चर्चा केली नाही. या साऱ्या मंडळीच्या चर्चा जे एम म्हात्रे साहेबांकडे होत होत्या, प्रीतम म्हात्रेकडे होत होत्या. त्याच्यामुळे आगामी कालखंडामध्ये आतापर्यंत जसे नवीन नवीन कार्यकर्ते पुढे आले तशाच पद्धतीनं या ठिकाणी मी माझ्या एकोणतीसच्या भाषणामध्ये सांगितलेलं आपल्याला आठवत असेल की सहा तारखेला सुप्रीम कोर्टात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तारीख आहे आणि मला वाटतंय की ह्या सहा तारखेला निर्णय होईल. काल तो निर्णय आलेला आहे. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं ओबीसी आरक्षणासहित सगळे अडथळे पार करून चार महिन्याच्या आत निवडणुका घ्या म्हणून राज्य शासनाला राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत.
सांगितले.
आम्ही मंडळी जे काही परिस्थिती असेल त्याला कव्हरअप करत या निवडणुकांना ताकदीनं सामोरं जाऊ. पुनर्रूपी पनवेल पंचायत समिती रायगड जिल्हा परिषदेवर शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी कसा बसेल हा भगीरथाचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. शेवटी आमच्या हातामध्ये प्रयत्न करणंच आहे आणि मला विश्वास आहे, मी सकारात्मक विचार करणारा आणि कामावर मेहनतीवर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता. असे प्रसंग अनेक वेळा आले. मी ज्या तिघांची नावं घेतली, दिबा पाटील साहेब असतील, रामशेठ ठाकूर असतील किंवा जे एम म्हात्रे असतील, हे जात असताना मध्यंतरीच्या काळात विशेषतः माझ्या पट्ट्यात, ज्या पट्ट्यात मी काम करतो तिकडे जी आर पाटील साहेब गेले होते, आज ते आमच्या बरोबर ताटपणानं विधानसभेला होते. दशरथ ठाकूर साहेब गेले होते, नारायण शेठ ठाकूर गेले, आमच्या कुटुंबातले लक्ष्मण शेठ गेले, अशी अनेक मंडळी गेली. ज्यांना तालुका चिटणीस वगैरे म्हणून आपण इस्टॅब्लिश केले, अशा अरुण भगत गेले, अनेक लोक गेले, संजय पाटलासारखा माझ्या बरोबर काम करणारा जिल्हा परिषद अनेक लोक गेले, तरी आम्ही काम करत राहिलो आणि शेतकरी कामगार पक्ष यश मिळवत राहिला. आताही मेहनत करायची माझी तयारी आहे, माझी क्षमता आहे.
निवडणुकीच्या कालखंडामध्ये माझा दिवस रात्री दोन तीन वाजता संपत असतो आणि बहुतांश वेळेला कामोठा आणि कळंबोलीमध्ये त्याचा समारोप होत असतो. मोठी मोठी माणसं आमच्यातून गेली, त्यांच्याकडनं काही गोष्टी नक्की आम्ही शिकाव्यात अशा आहेत. महान लोकही गेलेले आहेत वैचारिक दृष्ट्याही आणि नियोजनाच्या दृष्ट्याही, ते आम्ही काही धडे त्यांच्याकडनं नक्कीच घेऊ. पण माझ्या सोबत जे छोटे छोटे टुकार कार्यकर्ते सहकारी राहिलेले आहेत निष्ठेचे, त्यांना निवडणुकीमध्ये यश कसं मिळेल, त्यांच्या सामाजिक चळवळीमध्ये त्यांना यश कसं मिळेल. आज सारं भाजपकडं आहे तरी नैनाच्या आठ गावातल्या उतार्यांवर नैना शिल्प आहे, शेतकरी परास्त झालेला आहे. आज सारं भाजपकडं आहे तरी अनेक बिल्डिंगा उद्ध्वस्त होत आहेत आणि त्याच्यामध्ये गोरगरीब रस्त्यावर येतोय. तर या साऱ्या परिस्थितीला आम्हाला जी वैचारिक बांधिलकी मिळालेली आहे, जी शिकवण मिळाली आहे, त्यानं सामोरं जाऊ. माझा कार्यकर्ता ठीक आहे, फरक पडतो संकेत, पण एक कार्यकर्ता शंभरच्या बरोबर आहे हे सिद्ध झालेलं आहे अनेक वेळेला. याच्या पुढेही तोच कार्यकर्ता आमचा तारणहार असणार आहे. त्याला व्यवस्थितरित्या सहकार्य करून त्याला काम बरोबर घेऊन काम करू. विवेकानंद पाटील साहेब हे येत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही मंडळी, आपण विरोधी पक्ष नेता सांगताय, पण मी पनवेल महानगरीचा महापौर कसा बसवता येईल हा विचार करतोय. मी पनवेल पंचायत समितीचा सभापती कसा बसेल हा विचार करतोय. मी रायगड जिल्हा परिषदेचा अध्यक्ष शेका पक्षाचा कसा बसेल हा विचार करतोय. मी अनेक ग्रामपंचायतीच्या इलेक्शन आहे, शेका पक्षाचा सरपंच कसा बसेल हा विचार करतोय. त्याच्यामुळे अशा गोष्टींनी विचलित होऊन अश्रू घालत बसण्यापेक्षा जोमानं मेहनत करावी. आज आमच्या सोबत जे महाविकास आघाडीचे सहकारी आहेत त्यांना सोबत घेऊन काम करावं ह्या पक्षाचं धोरण आहे. आमच्या सोबतीनं महाविकास आघाडीतल्या आमच्या घटक पक्षांचे पदाधिकारी कसे निवडून येतील, कसे बसतील, हा डोळसपणा मी दाखवणार आहे. हा हे विजन माझ्या समोर आहे. ह्याच सोबत जे विविध प्रश्न आहेत या ठिकाणी सिडको नैनाचे अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना गावाचं हित कसं राखता येईल, त्यांना दिलासा कसा देता येईल, त्यासाठी काय करावं लाग लागेल ते करण्याचा माझा विचार आहे. त्या दृष्टीनं मेहनत करायची माझी तयारी आहे. उद्या डेडिकेटेड फ्लाईट कॉरिडॉरच्या शेतकऱ्यांना शेत शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीनं पुढाकार घेऊन अनेक ठिकाणी चार लाख सात लाखापासून अठरा लाख वीस लाखापर्यंत भाव मिळवून दिला. त्या मालिकेतल्या इतर शेतकऱ्यांचं संरक्षण कसं होईल, ज्यांची घरं या फ्लाईट कॉरिडॉर असेल, नैनाचे रस्ते असतील यांच्यामध्ये येतात, ती कशी वाचवता येतील? वाचत नसतील, एखाद दुसरं बांधकाम जातच असेल तर त्याला एअरपोर्टचं पुनर्वसन पॅकेज कसं मिळेल, तिप्पट जागा आणि कन्स्ट्रक्शनसाठी पंधराशे रुपये सात वर्षापूर्वी दिलेत, आता अडीच हजार रुपये कसे मिळतील, हा प्रयत्न किंवा हा प्रस्ताव माझ्यासारखा कार्यकर्ता त्या ठिकाणी करेल. आणि विकास येत असताना नुसतेच आपले घरं घरं आणि घरं येऊ नयेत, तर माझ्या तरुण सहकाऱ्यांना, तरुण युवतींना या ठिकाणी हाताला काम मिळेल, काही छोटे मोठे व्यवसाय करता येतील, अशा पद्धतीचे उपक्रम नैना क्षेत्रामध्ये महानगरपालिकेच्या डीपीमध्ये कसे येतील हा प्रयत्न भविष्याच्या दृष्टीनं मी करणार आहे. विमानतळाच्या माध्यमातून येणाऱ्या संधी माझ्या सहकार्यांना कशा मिळतील.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.